गणपती विसर्जन मिरवणुकीत ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन तीन बालकांचा मृत्यू झालाय तर सहा बालक जखमी झाल्याची दुर्दैवी घटना धुळे तालुक्यातील चितोड गावात घडली आहे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार धुळे शहरालगत असलेल्या चितोड गावात आज दिनांक सतरा रोजी एकलव्य गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू होती यावेळी मिरवणुकीत सहभागी असलेल्या ट्रॅक्टरवरील चालकाचा अचानक ताबा सुटल्याने ट्रॅक्टर समोर असलेल्या गर्दीत परी शांताराम बागुल वय तेरा शेरा बापू सनवणे वय सहा आणि लड्डू पावरा वय तीन गायत्री पवार वय पंचवीस विद्या भगवान जाधव वय सत्तावीस अजय रमेश सोमवंशी वय तेवीस उज्ज्वला वंदे मालाचे वय तेवीस ललिता पिंटू मोरे वय सोना रिया दुर्गेश सनवणे वय सतरा हे नऊ बालक गंभीर जखमी झालाय जखमींना धुळे येथील हिरे मेडिकल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले मात्र उपचारादरम्यान या अपघातातील परी शांताराम बागुल शेरा बापू सुनवणे आणि लड्डूपावरा या तीन बालकांचा मृत्यू झालाय तर उर्वरित जखमींवर उपचार सुरू आहे धुळे तालुक्यातील चितोड या गावात ही घटना घडलेली आहे गणेश जी विसर्जन मिरवणूक होती त्या दरम्यान जे ट्रॅक्टर वापरण्यात आलेलं होतं त्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन तीन बालक आणि तीन त्यापैकी दोन महिला आणि पुरुष असे एकूण सहा जण जखमी झाल्याचं आम्हाला कळालं होतं त्यापैकी जे तीन बालक आहेत ते दुर्दैवाने मृत झाल्याचं आता नुकतच या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे आणि जे तीन अॅडल्ट आहेत त्यांच्यावर उपचार सध्या या ठिकाणी हिरे मेडिकल कॉलेज या ठिकाणी सध्या उपचार सुरू आहेत